श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चरणमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की तेरा ऑक्टोंबर ते एकवीस ऑक्टोंबर आपण सेवा करणार आहोत. म्हणजे ही अष्टमीपासून आपण जी दीपावलीपर्यंत म्हणजे अमावस्यापर्यंत जी सेवा करतो दीपावली संचाची, त्या सेवेबद्दल आज आपण बोलणार आहेत. तुम्ही तेरा ऑक्टोंबरला किंवा चौदा ऑक्टोंबरला जरी सुरू केलं तरी पण चालेल. तर सर्वप्रथम हा दीपावली संच आपल्या आसपास जिथे कुठे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे तिथे आपल्याला हा दीपावली संच मिळून जाईल. तर तुम्ही पहा, सोमवारपासून जरी सेवा चालू केली तरी चालेल किंवा मंगळवारपासून जरी सेवा केली तरी पण चालेल, कारण दिवाळी मंगळवारी आहे, मंगळवारपर्यंत तुम्हाला आठ दिवसांची सेवा बरोबर होती. आणि सोमवारपासून केली तरी पण सोमवारपर्यंत तुमची आठ दिवसांची सेवा होऊन, कारण आपल्याला दिवाळीच्या दिवशी सकाळी हवन करायचं असतं, मग तुमची सकाळी आपल्याला सेवा करून घेऊन हवन करायचं असतं. तर सर्वप्रथम त्याच्यामध्ये दीपावली संचामध्ये साहित्य काय काय आहे तर पहा, गुलाबजल, गोमूत्र, पिवळी मोहरी आणि यज्ञाची रक्षा, म्हणजे जी आपल्या दिंडोरीला जे यज्ञ होतं पहा, त्या यज्ञामध्ये जी रक्षा दिली जाते ती रक्षा आहे पहा. आणि नंतर शशांक धूप आहे, सुगंधी उटणे आहे पहा, आणि आपल्या कमळगट्ट्याचे मणी आहे, पंचगव्य आहे, श्रीयंत्र, स्वामी महाराजांचा फोटो वगैरे असं त्यामध्ये हिनातर, आपल्याला पिवळी मोहरी, हे जे साहित्य आहे हे सगळं साहित्य त्यामध्ये भेटतं. हे दरवेळेस पहा एवढंच साहित्य येत जायचं. आणि आता यावेळेस काय केलेलं आहे, एक पोटली त्यामध्ये अजून आलेली आहे पहा, एक साबण आहे पहा, आयुर्वेदिक साबण आहे पहा. आणि परत अजून हे सुगंधी उटण्यामध्ये हे आयुर्वेदिक आहे पहा, नागरमोथा, आवळा, रविरा, मंजिष्ठा असे म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये घटक ॲड केलेले आहेत आणि मग ते आपल्यासाठी बनवलेलं आहे आयुर्वेदिक. कारण हे पंचगव्य आपण किंवा हे सुगंधी उटणे याने आपण आंघोळ करत असतो दीपावलीच्या आदल्या दिवशीपासूनच पहा. तर हे सगळं साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे की या दीपावली संचामध्ये काय काय साहित्य येतं. आणि मग आता हे साहित्य तर येतं, तर मग आपल्याला याच्यावरती सेवा कधी क म्हणजे कशी करायची आहे पहा. अमावस्याने आपण स्नान करून नंतर आपल्याला उटणे लावायचे आहे पहा. आणि त्यानंतर पहा आपल्याला हे जे जी सेवा करायची आहे तर त्या सेवा करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवीला कुंकुमार्चन करायचं आहे पहा. कुंकुमार्चन करताना आपल्या हातामध्ये काचेच्याच बांगड्या असायला हव्या आणि तेच कुंकुमार्चन केलेलं कुंकू आपल्याला रोज आपल्या कपाळी लावायचं आहे. आणि आपल्याला हे करून घेतल्याच्या नंतर मग पहा आपल्याला कुंकुमार्चन करताना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत पण कुंकुमार्चन करून घेऊ शकता. पाच बोटांनी देवीच्या टाकावरती, देवीच्या मूर्तीवरती जे तुमच्याकडे आहे त्याच्यावरती आपल्याला त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू म्हणजे अगोदर लावून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, म्हणजे फक्त आपल्याला कुंकू वापरायचं आहे. मग कुंकवाने अर्चन करायचं आहे आणि ते कुंकू नंतर आपल्याला भरून ठेवायचं आहे, नाही तर तुम्ही श्रीसुक्त म्हणून पण करू शकता. आणि आपल्याला रोज ही जी सेवा सुरू केली तेव्हापासून आपल्याला रोज गाईचे पद्य किंवा लक्ष्मी पद्य हे आपल्याला रांगोळी घराच्या बाहेर काढायचे आहे, म्हणजे दारासमोर आपल्याला पावले काढायचे आहेत पायांचे आणि त्यावरती हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे.
आणि तुळशीसमोर पहा आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी आपण ही सेवा करणार आहोत ना, तर अगोदर अगोदर तो तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. नसेल तर जे तूप तुम्ही देवासाठी तेलाला वापरता तर तेच तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. घरामध्ये पहा आपण जी सेवा करतो तर त्यावेळेला शांत वातावरण ठेवायचं आहे. पहा आपल्याला सात्विक शांत वातावरण ठेवायचं आहे आणि सेवा करायच्या अगोदर आपल्याला पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि मग कारण जोपर्यंत अलक्ष्मीचा नाश होत नाही तोपर्यंत लक्ष्मी माता घरात प्रवेश करत नाही. त्यामुळं सायंकाळी आपल्याला घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, पिवळी मोहरी आणि जी रक्षा दिलेली आहे पहा यज्ञाची, तर ती आपल्याला एकत्र करायची आहे आणि ती आपल्याला हातात घेऊन आपल्याला काय करायचं आहे की अकरा वेळा कालभैरव अष्टक आणि अकरा वेळा वल्गा सूक्त हे आपल्याला म्हणायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची जप करायचे आहे. आणि ही सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर आपल्याला उठायचं आहे. ती रक्षा आणि पिवळी मोहरी एकत्र केलेली आपल्याला पूर्ण घरभर चौफेर शिंपडायचे आहे, फार बाहेरपर्यंत शिंपडायचे आहे. म्हणजे आपल्या घरातील आपल्याला अलक्ष्मी बाहेर काढायची आहे आणि मग आपल्याला आपल्याला नंतर आपली लक्ष्मीप्राप्तीची पण सेवा करायची आहे. आणि अष्टमी ते अमावस्येच्या दरम्यान आहे ना कुलदेवतेच्या टाकावर आपण श्रीसूक्त म्हणत किंवा पो हे आपण श्रीसूक्त म्हणत पण अभिषेक करू शकतो आपल्या म्हणजे कुलदेवीला. आणि नंतर आपण ही हिनात्तर जे आहे ना, ही हिनात्तर पण आपण लावू शकतो. त्यानंतर आपण महाराजांच्या मूर्तीवरती पण आहे ना श्रीसूक्त व पुरुष सूक्ताचा अभिषेक आपण करू शकतो. पहा नंतर अत्तर लावून आपल्या मूर्ती जरी नसेल, फोटो जरी असेल तर आपण अत्तर लावून पूजा वगैरे करायची आहे. हे अष्टमी ते अमावस्यापर्यंत आपल्याला ही सेवा अभिषेकाची पण करायची आहे. मग आता हे झालं आपल्या अलक्ष्मी बाहेर काढून आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी काय सेवा करायची आहे, तर हे जे कमळगट्ट्याचे मणी यामध्ये दिलेले आहेत ना, पहा ते दोन दोन कमळगट्ट्याचे मणी आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहे आणि सोळा वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये तुम्हाला हे सगळे म जे मंत्र आहेत ते सगळे मंत्र त्यामध्ये दिलेले आहेत. कमलात्मक मंत्र पण आहे, त्याच्यामध्ये परत अजून षोडशी मंत्र पण आहे, श्री स्वामी समर्थ मंत्र पण आहे. आपल्याला स्वामी समर्थ नुसतं श्री स्वामी समर्थ हाच म्हणायचा आहे आणि ही सेवा करायची आहे. स्वामी समर्थांची एक माळ करायची आहे पहा मंत्राची आणि आपल्याला कमलात्मक मंत्राची पण एक माळ करायची आहे आणि षोडशी मंत्र फक्त तुम्ही सोळा वेळा म्हटला तरी पण चालेल. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे आणि मग आपल्याला हा मणी जे दोन आपण हातात घेतले आहेत ते मणी आपल्याला एका डब्बीमध्ये ठेवायचे. अशीच रोज सेवा करायची, रोज दोन मण्यांची सेवा करायची आहे आणि अगोदर आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा आपल्याला आपण अथर्ववेदोक्त वल्गा सूक्त आणि कालभैरवाष्टक हे अकरा वेळा म्हणून महाराजांची माळ जप करून ते आपण अगोदर रक्षा आणि पिवळी मोहरी घरभर फिरवायची आहे, टाकायची आहे आणि मग नंतर आपल्याला ही मण्यांची सेवा करायची आहे. म्हणजे अगोदर लक्ष्मी निवारण करायचं आहे आणि मग नंतर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. आता ही झालं आठ दिवस सेवा करायची आहे. मग दिवाळीच्या दिवशी सकाळी काय करायचं आहे आपल्याला रोज यानुसार आपण सेवा केल्याच्या नंतर मग काय करायचं आहे, आपल्याला हवनकुंड प्रज्वलित करायचं आहे. मग हवनकुंड तुम्ही एक घमिल्यामध्ये लाकडे वगैरे घेऊन पण पेटवू शकता. जर तुमच्याकडे हवनकुंड असेल तर अतिशय उत्तम. आपल्या विटा वगैरे खाली ठेवायच्या, त्यावरती घमिलं ठेवायचं लोखंडाचं आणि मग आपल्याकडे जे लाकडं असतील ते लाकडं आपल्याला पेटवायचे आहेत, त्याच्यामध्ये कापूर ठेवायचा. शेणाची गौरी लागणार आहे आपल्याला हवनकुंड पेटवताना आणि मग शेणाची गौरीने आपण हवनकुंड पेटवणार आहोत. तर ते हवनकुंड पेटवताना आपल्याला घरातील जो दिवा आहे त्या दिव्यावरूनच पे पेटवून घ्यायचा आहे. आणि मग तुमच्याकडं घमिलच नसेल तर मातीची कुंडी वगैरे जे असेल ते आपल्याला वापरायचं आहे. पहा जे वापरू ते पण चालेल, कोणतं पण मातीची कुंडी किंवा घमेलं वापरलं तरी पण चालेल. मग आपल्याला हे झाल्याच्या नंतर अग्नि पेटवल्याच्या नंतर हवनकुंड अकरा वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत आपल्याला हवन करायचं आहे. चोवीस वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणत आपल्याला हवन करायचं आहे आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणत आपल्याला ग गाईच्या तुपाने स्वाहाकार करायचा आहे. म्हणजेच पहा श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे, चोवीस वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. आणि तोपर्यंत जे आपण हे सोळा मणी डब्बीत ठेवलेलं आहे ते मणी आपल्याला गाईच्या तुपात भिजत ठेवायचे आहेत. पहा वरील मंत्राच्या स्वाहाकारानंतर मग आपल्याला काय करायचं आहे पहा, कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणून म्हणजे प्रत्येक मणी अग्नीवर स्वाहाकार करायचा आहे. म्हणजे आपल्याला एक मणी घ्यायचा आहे, आपण जो तुपामध्ये भिजत घातला आहे आणि आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि मग आपल्याला तो अग्नीमध्ये स्वाहाकार करायचा आहे. असं प्रत्येक मण्यावर म्हणजे सोळा वेळा आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. यामुळे काय होतं पहा, वर्षभर आर्थिक स्थैर्यता, मानसिक शांती व आध्यात्मिक उन्नती मिळते, म्हणजे पहा आपल्याला होते. तर आपल्याला हे आपण श्री स्वामी समर्थ गायत्री मंत्र सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणताना तर आपण गाईच्या तुपाने स्वाहाकार करणार आहोत. पण आपण जर श्री स्वामी समर्थ किंवा चोवीस वेळा आपण गायत्री मंत्र तर त्यावेळेला आपण पहा साखर, तीळ, तांदूळ आणि किंवा मग आपल्याला जे हवनपुडा भेटतो ते हवन वगैरे आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर मग आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्याला अभ्यंग स्नान करून सायंकाळी आपल्याला धनत्रयोदशी पूजन करायचं आहे पहा. आणि यमदीपदान पण आपल्याला त्याच दिवशी संध्याकाळी करायचं आहे धनत्रयोदशीच्या दिवशी. नरक नंतर पहा नरक चतुर्दशी, त्या दिवशी पण आपल्याला अभ्यंग स्नानानंतर नरक चतुर्दशी दिवशी आपल्याला पूजेनंतर एक माळ किंवा सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि लक्ष्मी नरसिंह स्तोत्र एक वेळा वाचायचे आहे, म्हणजेच लक्ष्मी स्थिर होते. आणि लक्ष्मी पूजनच्या दिवशी संध्याकाळी काय करायचं आहे, साडेपाच नंतर श्री स्वामी समर्थ सेवा मासिक अंकात दिल्याप्रमाणे लक्ष्मी पूजनाची आपल्याला यथासांग पूजा करायची आहे. म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कर्कश वाद्ये व फटाके यांच्या आवाजामुळे घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. पर्यावरण पू पूरक आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे पहा. तर पहा नंतर येतं बलिप्रतिपदा. अभ्यंग स्नाननंतर आपल्याला काय करायचं आहे, हनुमत बिसाव रामरक्षा म्हणावी. अभ्यंग स्नान नंतर पहाट म्हणजे अभ्यंग स्नान पहाटे करावे, हनुमत बिसाव रामरक्षा म्हणावी, या त्यामुळे आरोग्य प्राप्ती होते. पत्नीने पतीस ओवाळायचे आहे पाडव्याच्या दिवशी. नंतर भाऊबीजेच्या दिवशी अभ्यंग स्नानानंतर बहिणीने भावाचे औक्षण करावे.
पाहता घरात सुख समृद्धी लक्ष्मी नसण्याचे कारण कोणते असतात? पितृदोष किंवा वास्तुदोष असणे, कुटुंबात कुलदेवतेची सेवा नसणे, वाममार्ग म्हणजे भ्रष्टाचाराने येणारा पैसा हे अलक्ष्मी स्वरूप आहे. घरात गृहलक्ष्मीचा अपमान होणे यामुळे अलक्ष्मी घरात प्रवेश करते. कुटुंबात सतत भांडण होते यामुळे अलक्ष्मी घरात प्रवेश करते. आणि मग आपल्याला ज्या घरात संस्कार होत नाहीत त्या घरात लक्ष्मी स्थिर होत नाही. शनिवारी घराची साफसफाई करावी यामुळे अलक्ष्मी निघून घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. मंगळवारी हाताची नखे काढावीत यामुळे अरिष्ट व अलक्ष्मी निवारण होते. आणि पहा, श्री स्वामी समर्थ सेवा मासिक मध्ये दिवाळी लक्ष्मी पूजन मांडणी व संपूर्ण पूजन पद्धती दिली आहे. आणि मग आपल्याला दीपावली विशेषांकामध्ये दीपोत्सव संबंधी माहिती पण आलेली आहे पहा. आणि आपल्याला रांगोळी काढायची आहे तर आपल्याला लक्ष्मी पद्य, गायत्री पद्य, गाईची पावले, लक्ष्मीचे पावले, आपल्याला ही रांगोळी वगैरे ल लक्ष्मीपूजनच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवसांमध्ये. आणि ज्यांच्या कोणाच्या आसपास पहा श्री स्वामी समर्थ केंद्र नाही त्यांनी पूजा साहित्याच्या दुकानामध्ये जाऊन आपल्याला हे सुट्टे जरी कमळगट्ट्याचे मणी, पिवळी मोहरी अशा वस्तू जरी घेऊन आलं, गोमूत्र किंवा आपल्याला शशांक धूप वगैरे हे आणलं आणि मी सांगितल्याप्रमाणे सेवा जरी केली तरी पण चालेल. अशीच मी ही तुमच्यासाठी आपल्याला अमावस्यापर्यंतची अष्टमी ते अमावस्यापर्यंतची सेवा घेऊन आले होते. चला तर मग माझी माहिती सांगून झाली आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.